dhananjay munde सध्या राजकारणातले ड्रामा किंग ठरत आहेत. dhananjay munde यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यांची पत्नी karuna munde यांनी त्यांचा फॅमिली ड्रामा चव्हाट्यावर मांडला. तोच आता त्यांच्या आई संदर्भातली बातमी सध्या व्हायरल होत आहे. धनंजय मुंडेंवर त्यांचं कुटुंब नाराज आहे. त्यांच्या कुटुंबात इतका कलह आहे की त्यांची आई सुद्धा त्यांच्यापासून गेल्या दीड वर्षापासून वेगळी राहते आहे, असं विधान भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी केलं होतं. dhananjay munde यांचं आई प्रकरण नेमकं काय आहे, यामागे सत्य काय आहे, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taak या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी एबीपी माझा या वृत्तवाहिनीच्या माझा कट्टा या कार्यक्रमात सांगितलं की dhananjay munde हे वाल्मिक कराडच्या संपूर्ण आहारी गेलेले आहेत. वाल्मिक कराडने dhananjay munde यांना काहीच बघायचं शिल्लक ठेवलेलं नाहीये. धनंजय मुंडेंचे घरातले चुलत भाऊ वगैरे किंवा त्यांच्या सौभाग्यवती त्या सुद्धा या प्रकारामुळे थोड्याफार प्रमाणात नाराज असतीलच. त्याने घरातल्या कोणाचेच कधीच काही ऐकले नाही आणि चालूही दिले नाही. dhananjay munde यांच्या आई दीड वर्षांपासून नाथऱ्याला राहायला गेलेले आहेत, अजूनपर्यंत आलेलेच नाहीयेत. त्या घराची अजूनही दुरुस्ती झालेली नाहीये. त्यामुळे एखादा मित्र म्हणून किंवा कार्यकर्ता म्हणून कोणावर किती जबाबदारी सोपवायची हे dhananjay munde यांना कधी कळलंच नाही. यानंतर मुंडेंवर टीकेची झोड पुन्हा एकदा सुरू झाली. या संपूर्ण प्रकाराने मुंडे कुटुंब हादरून गेलं. dhananjay munde यांचे भाऊ अजय मुंडे यांनी पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात खुलासा केला. याशिवाय dhananjay munde यांनी स्वतः सुद्धा एक पोस्ट केलेली आहे. फेसबुक पोस्टच्या माध्यमातून त्यांनी याचं उत्तर दिले. त्यात त्यांनी धस यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांची थेट उत्तरे दिली. शिवाय आई शेतात राहायला का गेली यामागचं कारण सुद्धा सांगितलेलं आहे. परळी वैजनाथ शहरातील पंढरी या माझ्या निवासस्थानाचे नूतनीकरणाचे काम हाती घ्यायचे असल्याने मी, माझी आई आणि कुटुंबीय मागील काही महिन्यांपासून आमच्या नाथरा या जन्मगावात असलेल्या शेतातील घरात स्थलांतरित झालो आहोत. तिथेच राहत आहोत. ही गोष्ट सर्वांनाच माहिती आहे. ज्यांनी आरोप केले त्यांनीच याआधी एका मुलाखतीत मी शेतातील घरात राहतो असं सांगितलं होतं. काल मात्र त्यांनी फक्त माझी आई राहते असं सांगितलं. खोटे नाटे आरोप केले. माझे चुलत भाऊ हे प्रत्येक निर्णयात माझ्या सोबतीने भक्कमपणे उभे असतात, हेही सर्वांना माहिती आहे. मात्र त्या बाबतीत सुद्धा चुकीचे आरोप केले गेलेले आहेत. मागील काही महिन्यांपासून माझ्यावर सातत्याने आरोप केले जात आहेत. मात्र आता कदाचित आणखीन काही खोटे आरोप करायला शिल्लक नसावेत म्हणून काही जण माझ्या कुटुंबावर सुद्धा असे खोटारडे आरोप करून घृणास्पद राजकारण साधत आहेत. हे उद्विग्न करणारं आहे. राजकीय आणि सामाजिक जीवनात अलीकडच्या काळात माझ्यावर या प्रकारचे खोटे आरोप आणि ड्रामा स्क्रिप्ट रचण्यात येत आहेत. माझा आजार आणि आरोग्यावर व्यंग्य आणि निंदा केली गेली, शंका निर्माण केल्या गेल्या.
तेही सगळं मी सहन केलं. मात्र माझ्या जन्मदात्या आईवर असे खोटे आरोप करण्याची हिंमत जर कोणी करत असेल तर हे स्वीकारणं आणि गप्प राहणं अशक्य आहे. राजकारण आता या स्तरावर गेलं याचं मला वाईट वाटत आहे. एकंदरीतच राजीनामा दिला तरी सुद्धा dhananjay munde यांच्या मागची आरोपांची माळ काही केल्या कमी होत नाहीये. santosh deshmukh हत्या प्रकरण, वाल्मिक कराडशी असलेली जवळीक, कृषी पंप घोटाळा, पत्नी karuna munde सोबत झालेला डिवोर्स ड्रामा, मेहुणीशी असलेले अनैतिक संबंध आणि आता तर हे आई प्रकरण, हे सर्व अतिशय लाजीरवाणं आहे. भ्रष्ट कुसंगत असणारे नेते हे समाजासाठी कल्याणकारी कधीच नसतात, ते घातकच असतात. असे नेते कोणाचेही आदर्श असू शकत नाहीत. dhananjay munde यांची आई त्यांच्या जवळ का राहत नाही याची सफाई जरी dhananjay munde यांनी सध्या दिली असली तरी सुद्धा गैरकाम करणारा पुत्र कोणालाही नकोसाच असतो. या प्रकरणी dhananjay munde यांच्या आईची प्रत्यक्ष काय प्रतिक्रिया येते हे पाहणं औत्सुक्याचं ठरत आहे. सध्या तरी बदलत्या मराठवाड्याला मुंडेंविरोधात स्ट्रॉंग मुंडेची मागणी सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी केलेली आहे. धनंजय मुंडेंच्या विरोधात ते स्ट्रॉंग नाव कोणाचं असू शकतं? dhananjay munde यांचं जे माता पुत्र प्रकरण आहे हे सध्या व्हायरल झालेलं आहे. या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.